Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या सूचनेनुसार, माननीय सोलापूर शिवसेना जिल्हा प्रमुख गणेशदादा वानकर यांच्या मार्गदर्शनाखाली, युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ कांबळे यांची युवासेना शहर उपशहर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. पुढील राजकीय वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राम कांबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम कांबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
ए, कोण आला रे, कोण आला? शिवसेना. अरे शिवसेना. राम कांबळे तुम आगे बढ़ो, अरे राम कांबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम
शिवसेना. अरे शिवसेना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.